सभा, मोर्चा, चर्चा, आंदोलने, निवेदन, विनंत्या सगळ्यांचा गोष्टींचा सकारात्मक परिणाम म्हणून वर्ष शेवटी किंवा त्याच्या शेवटी एकदाची राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची तारीख आयोगाने जाहीर केलेली आहे किंवा दिनांक जाहीर केलेला आहे. त्यामध्ये कृषी सेवेतील पदांच्या बाबतीत काय तपशील आहे, प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका छपाईचा काय कालावधी असणार आहे किंवा काय आहे, इतर विविध परीक्षांचे जे वेळापत्रक आहे त्याच्याबद्दल आयोगाची काय भूमिका आहे किंवा आगामी निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका किंवा कार्यक्रम आचारसंहिता याबद्दल आयोगाची काय भूमिका आहे, या सर्वांच्या पार्श्वभूमीवर आपण या सर्व गोष्टींबद्दल आयोगाची भूमिका काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, डिस्कस करणार आहेत. नमस्कार, M P S C brothers या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण येथे बघतो की आयोगाचं वेळापत्रक आहे किंवा आयोगाचं जे नोटिफिकेशन आहे तेवीस डिसेंबर दोन हजार तो चोवीस आलेलं, तर त्यामध्ये त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा विषय काय आहे बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करण्याबाबत. यामुळेच मागच्या वेळची जी परीक्षा होती पंचवीस ऑगस्टची, तर ती पुढे गेलेली होती. तर या संदर्भामध्ये काय मत आहे आयोगाचं, तर त्यांनी दिलेल्या प्रश्नपत्रकामध्ये बघा. तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विविध संवर्गाच्या एकूण दोनशे चौऱ्याहत्तर रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अनुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षित पदसंख्या नमूद करून एकूण पाचशे चोवीस पदांचे शुद्धीपत्रक आठ मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. सदर जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाचे कृषी हे तो क्रमांक आहे तो क्रमांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रासोबत महाराष्ट्र कृषी सेवा दोन हजार चोवीस करिता दोनशे अठ्ठावन्न पदांचे मागणीपत्र आयोगास प्राप्त झाले. म्हणजेच एकोणतीस डिसेंबरला आलेली जी जाहिरात होती राज्यसेवेची त्यामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर पदे होते. त्यानंतर सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र कृषी सेवेच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचे मागणीपत्रक आयोगाला आलेले होते. या दोघांचा समावेश करून आयोगाने तेवीस सप्टेंबर रोजी एक बैठक घेण्यात आली आयोगाची, आणि त्यामध्ये विनंतीला अनुसरून कृषी सेवेच्या दोनशे अठ्ठावन्न जागा आणि राज्यसेवेतील दोनशे चौऱ्याहत्तर जागा मिळून आयोगाने नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर केले म्हणजे तेवीस सप्टेंबरला. तर त्यामध्ये त्यांनी काय काय दिलेलं आहे, कृषी सेवेतील पदांचा तपशील व शैक्षणिक अर्हतेनुसार अर्ज शुद्धीपत्रक लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच सदर विषयासंदर्भातील मान मा आयोगाची दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीतील निर्णयानुसार कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आला आहे. म्हणजेच कृषी सेवा आणि राज्यसेवा ही एकत्रित घेण्यात येणार आहे. तर त्यामध्ये कृषी सेवेतील पदांचा तपशील व शैक्षणिक अर्हतेनुसार अर्ज स्वीकृती संदर्भामध्ये शुद्धीपत्रक लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणार आहे. म्हणजे कृषी सेवकाच्या बाबतीत अगोदर राज्यसेवेचे फॉर्म भरले आहेत, पण आता कृषी सेवेतील फॉर्म भरण्यासाठी ते लवकरच एक नवीन शुद्धीपत्रक किंवा जाहिरात किंवा नोटिफिकेशन अपलोड अपडेट करत असतील, तर त्यानंतर ते आपण बघूयात. तसेच तिसरी सूचनेमध्ये काय आहे बघा, कृषी सेवेसंदर्भातील शुद्धीपत्रक प्रसिद्ध केल्यानंतर उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठी एकवीस दिवसांचा कालावधी देण्यात येईल. म्हणजे जाहिरात आली की त्यानंतर किंवा कृषी सेवेचं नोटिफिकेशन आल्यानंतर एकवीस दिवसाचा कालावधी देण्यात येणार आहे. त्यानंतर सदर अर्ज स्वीकृतीचा कालावधी, नव्याने अर्ज नमूद करणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेऊन प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका छपाईचा कालावधी, तसेच महारा ऑक्टोबर आणि दोन हजार चोवीसमध्ये आयोजित इतर संस्थेच्या भरती प्रक्रिया म्हणजे वे वेगवेगळ्या परीक्षा आहेत त्यांच्या वेळापत्रक, त्याच्यानंतर विधानसभेच्या ज्या निवडणूक आहेत, त्यानंतर आचारसंहिता असेल, या सगळ्यांचा विचार करून महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही सुधारित तारखेस दिनांक म्हणजेच एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. तर आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे ना, तर ती एक डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तेवीसची परीक्षा होणार आहे. तर सगळ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि अभ्यासाला लागायचा. अभ्यास म्हणजे काय, तर फक्त आता तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. अभ्यास खूप झालेला आहे तुमचा, रिव्हिजन करा. रिव्हिजनशिवाय ही परीक्षा पास नाही होऊ शकत. त्यामुळं तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.